मेष राशी, आज तुमचा मूड आणि मन प्रसन्न राहील. धार्मिक कार्यात मन अधिक रमेल. व्यवसायातील स्थिती सुधारून प्रगती होईल. रखडलेली काम आज पुन्हा सुरू होतील. घरातील कामांमध्ये आज व्यस्त राहाल. वृषभ राशी, महत्त्वाच्या बैठकीत सहभागी व्हाल. विद्यार्थ्यांनी अभ्यासाचे नियोजन करणे आवश्यक आहे. मज्जातंतूंच्या ताणाची समस्या जाणवू शकते. मुलांसोबत वेळ घालवाल, त्यांच्या समस्या सुटतील. मित्रांसोबत सकारात्मक चर्चा होईल. मिथुन राशी, विश्वासू व्यक्तीकडून विश्वासघात होण्याची शक्यता आहे. इतरांना त्रास होईल असे वर्तन टाळावे. घरगुती खर्चामुळे मानसिक ताण येऊ शकतो. बाहेरील लोकांशी खाजगी गोष्टी शेअर करू नका. नियमित व्यायाम करा. कर्क राशी, महत्त्वाची कामे वेळेपूर्वी यशस्वीपणे पूर्ण कराल. नवीन व्यवसाय करारांवर स्वाक्षरी होऊ शकते. मागील निर्णयांची आज परीक्षा होऊ शकते. दिखाव्यावर खर्च होईल, पण अचानक धनलाभ होईल. लांबच्या प्रवासाचे योग आहेत. सिंह राशी, घरातील वातावरण प्रसन्न आणि आनंददायी राहील. सकारात्मक राहिल्याने तुमची उत्पादकता वाढेल. नवीन नोकरी मिळण्याचे उत्तम योग आहेत. मित्राच्या मदतीने मोठे फायदे होतील. वैवाहिक जीवनात उत्तम सुसंवाद टिकून राहील. कन्या राशी, तुमची स्वप्ने आज सत्यात उतरताना दिसतील. व्यवसायाच्या नवीन संधी उपलब्ध होतील. दिवस व्यस्त आणि धावपळीचा राहील. वरिष्ठांच्या मदतीने कठीण कामे पूर्ण होतील. मालमत्ता खरेदीसाठी आजचा दिवस उत्तम आहे. तूळ राशी, सामाजिक ओळख वाढेल. व्यवसायात काही अडचणी येण्याची शक्यता आहे. बदलत्या हवामानाचा आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. अतिभावनिक होणे टाळा, अन्यथा त्रास होईल. तुमच्या कामगिरीवर घरातील मोठी मंडळी खुश होतील. वृश्चिक राशी, सहकाऱ्यांशी संबंध चांगले राहतील. हरवलेल्या वस्तू किंवा पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक विचारांच्या लोकांशी भेटी होतील. पती-पत्नीचे एकमेकांशी संवाद साधणे गरजेचे आहे. मनात नकारात्मक विचार येऊ शकतात. धनुराशी, नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी दिवस उत्तम आहे. संघभावनेने काम करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याचे योग आहेत. आवडत्या छंदासाठी पुरेसा वेळ द्याल. कौटुंबिक जीवनात सुखद आणि आनंदी राहील.
मकर राशी. आज काही विलक्षण व्यक्तींशी गाठीभेटी होतील. कामाला महत्त्व देताना विश्रांतीकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करून यश मिळवाल. विद्यार्थ्यांचे अभ्यासात उत्तम लक्ष केंद्रित होईल. महत्त्वाच्या कामात निष्काळजीपणा टाळा. कुंभ राशी. जोडीदाराचे दुर्लक्ष होऊ शकते. पर्यटन क्षेत्रातील व्यक्तींना आर्थिक नुकसान संभवते. निरुपयोगी कामात वेळ वाया घालवू नका. बाजारपेठेत तुमची प्रतिमा आणि विश्वास वाढेल. मायग्रेन किंवा डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. मीन राशी. आज तुमचा दिवस खूप आनंदी जाईल. लोकांमध्ये तुमची लोकप्रियता आणि आदर वाढेल. विरोधक तुमच्यासमोर टिकणार नाहीत. महत्त्वाची कामे एकाच वेळी यशस्वीपणे पूर्ण कराल. तुमचे कुटुंबीय तुमच्यावर समाधानी असतील.